नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपला रोज सकाळी सात वाजता करंट अफेअर्सचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की लाडली बहन योजना ही कोणत्या राज्याने काय सुरू केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मध्य प्रदेश. तर लाडली बहना योजना ही मध्य प्रदेश या राज्याने काय सुरू केलेली आहे. तर लगेचच आपण दोन हजार तेवीस मधील जे काही महत्त्वाचे योजना आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर सवेरा योजना ही प्रयागराज पोलिसांनी सुरू केलेली आहे. तसेच मुख्यमंत्री अनुप्रती योजना ही राजस्थान या राज्याने सुरू केली आहे. तसेच लाडली बहना योजना ही मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आली. तसेच लाडली लक्ष्मी योजना ही मध्य प्रदेश या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. तसेच मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना ही उत्तर प्रदेश या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. तसेच ग्रामीण मित्र योजना ही गोवा या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. तसेच मुख्यमंत्री शक्त बहना योजना ही उत्तराखंड या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. आसरा पेन्शन योजना ही तेलंगणा या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. शुभ यात्रा योजना ही केरळ या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. एक पंचायत एक खेल का मैदान ही केरळ या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना ही उत्तराखंड या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय नौदलाच्या युद्ध नौकेवर पहिल्या महिला ऑफिसर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रेरणा देवस्थळी. तर भारतीय नौदलाच्या युद्ध नौकेवर पहिल्या महिला ऑफिसर म्हणून प्रेरणा देवस्थळी यांची काय निवड करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न हा कशा संदर्भात आहे तर महिलांच्या नियुक्तीबद्दल. तर लगेचच आपण दोन हजार तेवीस मध्ये जे काही प्रथम प्रथम महिलांची निवड करण्यात आलेली आहे तर त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात. तर वंदे भारत एक्सप्रेसची पहिली महिला लोको पायलट कोण आहे तर सुरेखा यादव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच वकील म्हणून नावनोंदणी होणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला ही पद्मलक्ष्मी केरळ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अंतराळात जाणारी सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर ही रायना बर्नवी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच सियाचीन ग्लेशियरवर कार्यरत असणारे पहिली महिला लष्करी अधिकारी शिवा चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून पी टी उषा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शौर्य पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला I A F अधिकारी दीपिका मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि भारतीय हवाई दलाची पहिली महिला राफेल पायलट शिवांगी सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मिचॉंग चक्रीवादळ हे कोणत्या समुद्रात तयार झाले? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बंगालचा उपसागर. तर मिचॉंग चक्रीवादळ हे बंगालचा उपसागर या समुद्रात काय तयार झालेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, देशातील एकूण प्रदूषित नद्यांपैकी सर्वाधिक प्रदूषित नद्या कोणत्या राज्यात आढळतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र. तर देशातील एकूण प्रदूषित नद्यांपैकी सर्वाधिक प्रदूषित नद्या हे महाराष्ट्र या राज्यात काय आढळतात. तर लगेचच आपण महाराष्ट्र या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर महाराष्ट्र या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, किती राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका काय संपन्न झालेल्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाच राज्य. तर पाच राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका काय संपन्न झालेल्या आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, दोन हजार अठ्ठावीसचे कॅप थर्टी थ्री परिषद हे कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत. तर दोन हजार अठ्ठावीसची कॅप थर्टी थ्री परिषद ही आपला प्यारा भारत तर या देशामध्ये काय आयोजित करण्यात येणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, पी एम जनमानस योजना ही कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आदिवासी लोकसंख्या. तर पी एम जनमानस योजना ही आदिवासी लोकसंख्या या क्षेत्राशी काय संबंधित आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, नवीन सूर्यमालेचा शोध कोणी लावलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नासा या संशोधन केंद्राने. तर नवीन सूर्यमालेचा शोध हा नासा या संशोधन केंद्राने का लावलेला आहे. तर लगेचच आपण नासा या संशोधन केंद्राबद्दल जाणून घेऊयात. तर नासा या संशोधन केंद्राची स्थापना झालेली आहे एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी. संस्थापक आहेत ड्वाइट डी आयसनहावर, तसेच प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे वॉशिंग्टन सी डी डी सी आणि युनायटेड स्टेट्स. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सीमा सुरक्षा दल बी एस एफचा कोणता स्थापना दिवस काय साजरा करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एकोणसाठवा. तर एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सीमा सुरक्षा दल बी एस एफचा एकोणसाठवा स्थापना दिवस काय आपण साजरा केलेला आहे. तर लगेचच आपण डिसेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा करत असतो. दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा करत असतो. तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस म्हणून साजरा करत असतो. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा करत असतो. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस म्हणून साजरा करत असतो. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून साजरा करत असतो. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून साजरा करत असतो. आठ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा करत असतो. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी म्हणून साजरा करत असतो. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस म्हणून साजरा करत असतो. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून साजरा करत असतो. सोळा डिसेंबर विजय दिवस म्हणून साजरा करत असतो. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करत असतो. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा करत असतो. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा करत असतो. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करत असतो. तेवीस डिसेंबर किसान दिवस म्हणून साजरा करत असतो आणि चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा करत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर welcome to paradise नावाचे पुस्तक हे कोणाचे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ट्विंकल खन्ना. तर welcome to paradise नावाचे पुस्तक हे ट्विंकल खन्ना यांचे आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची पी डी एफ मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्र-मैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.